सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेच्या सहा मेच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता नित्या ही अधिराजच्या दरवाजामध्ये ती वाजत गाजत बँडबाजा घेऊन वरात घेऊन आलेली असते आणि आता अधिराजसुद्धा आता बाहेर निघतो आणि आता तो नित्याच्या हातामध्ये अक्षदा ठेवतो आणि म्हणतो की तुम्हाला तुम्हाला निमंत्रण आहे आणि हे घ्या अक्षदा आणि माझं आणि पाहुणींचं लग्न आहे आणि तुम्ही आमच्या दोघांच्या लग्नाला नक्कीच या बरं का, असं म्हणून आता अधिराज तिच्या हातामध्ये अक्षदा देतो. तेव्हा आता नित्यसुद्धा आता अधिराजच्या हातामध्ये लग्नाची पत्रिका देते आणि म्हणते की हे हे घे लग्नाची पत्रिका आणि माझंसुद्धा अधिराज आणि माझेसुद्धा अधिराज आणि नित्या यां लग्न आहे आणि तूसुद्धा आता लग्नाला ये असं म्हणते. तेव्हा आता अधिराज म्हणते की हे कधीच शक्य नाही आणि मी तुझ्याबरोबर कधीच लग्न करू शकत नाही. तेव्हा आता नित्या म्हणते की तुझं आणि माझं हे सात जन्माचं नातं आहे आणि हे कधीही तुटू शकत नाही आणि लग्न तर तुझं माझ्याबरोबरच होणार असं म्हणून आता नित्या ही तिथून वाजत गाजत बँडबाजासहित ती तिथून निघून चालली जाते. आता कशाप्रकारे मित्रांनो आता पाहुणीला ढकलून आता नित्या आणि अधिराज हे दोघंही जण एक होणार आणि एक होऊन ते लग्न करणार हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा सुख म्हणजे नक्की काय असते आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.